नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. बारामती येथील डॉक्टर अतुल सरांची द्रोणाचार्य अकॅडमी या ठिकाणी आलो आहोत. आपण डॉक्टर अतुल सर यांना भेटणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार सर.
तब्बल 13 वर्षानंतर मुंबईमध्ये यशस्वीरित्या आपण या ठिकाणी अकॅडमी चालवल्यानंतर आता तुम्ही बारामतीमध्ये या ठिकाणी द्रोणाचार्य अकॅडमी सुरू केली आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
सर, कसं आहे की मी माझ्या करिअरची सुरुवात मुंबईमध्ये सुरू केली. मला आजपर्यंत शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही यश मिळालं ते सर्व काही मला मुंबईमध्ये मिळालं. पण जरी मुंबई ही माझी कर्मभूमी असली तरी बारामती ही माझी जन्मभूमी आहे. आणि असं म्हणतात ना की आपल्या जन्मभूमीचं आपण काहीतरी देणं लागतो. या भावनेतूनच मी आपल्या बारामतीमध्ये आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी, उत्तम दर्जाचं शिक्षण देण्यासाठी बारामतीमध्ये मी द्रोणाचार्य अकॅडमीची दुसरी शाखा सुरू करण्याचा निर्णय घेतला.
खरं तर बारामती शहरामध्ये अनेक अकॅडमीज आहेत, मात्र 2024 मध्ये तुम्ही पहिल्यांदा सुरू केली आणि सर्व ऍडमिशन पहिल्याच वर्षी तुमची फुल झाली.
हो, कारण काही वेगळे कॉन्सेप्ट घेऊन आम्ही या बारामतीमध्ये उतरलोय. जसा की आमचा जे बारामतीमध्ये उतरण्याचा जो हेतू होता, मी आत्ताच तुम्हाला क्लिअर केला की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण देणं, विद्यार्थ्यांना, आपल्याकडे आलेल्या विद्यार्थ्यांना न्याय देणं, हा एकमेव प्रामाणिक हेतू घेऊन उतरल्यामुळे पालकांना ते अपील झालं आणि पालकांनी आमच्याकडे थोडं विश्वासाने बघायला सुरुवात केली आणि म्हणूनच आमचे ऍडमिशन फुल होण्यासाठी आम्हाला मदत झाली.
या तुमच्या द्रोणाचार्य अकॅडमीच्या टीचर्स बद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, आता अकॅडमीमध्ये आम्ही ज्या काय पॉलिसी बनवतो, म्हणजे विद्यार्थ्यांच्या हिताच्या ज्या काय पॉलिसी आम्ही बनवतो, त्या पॉलिसी खाली डिप्लॉय करण्याचं काम माझे टीचर करत असतात. म्हणजे मागील एक वर्षामध्ये आम्हाला बारामतीमध्ये जी काही ओळख तयार झालेली आहे, ती ओळख तयार होण्यामागे आमच्या टीचरचा मोठा हात आहे. कारण द्रोणाचार्य अकॅडमीचे बरेचसे टीचर, मी म्हणेन बहुतांश टीचर हे हायली एज्युकेटेड आहेत, हायली एक्सपिरियन्स्ड आहेत आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं टीचिंग जे आहे ते नंबर 1 आहे. बरेचसे टीचर अकॅडमीचे आहेत ते IITN, NITN engineers आहेत, काही टीचर डॉक्टर्सही आहेत. तर हे टीचर मुलांच्या पर्सनल लेवलवरती जाऊन काम करत असतात. तर हे टीचर जेव्हा पर्सनल लेवलवरती जाऊन काम करत असतात तेव्हा डेफिनेटली विद्यार्थी घडण्यासाठी आम्हाला मदत होत असते. आता आमच्याकडे असा कोणताही कॉन्सेप्ट नाही आहे की ढ मुलांची बॅच वेगळी, ॲव्हरेज मुलांची बॅच वेगळी किंवा हुशार मुलांची बॅच वेगळी. आमचा प्रत्येक टीचर ह्या प्रत्येक मुलांच्या लेवलला जाऊन शिकवतो, त्याच्यामुळे आम्हाला रिझल्ट काढण्यासाठी मदत होते.
खरं तर सर, 2024 साली बारामतीमध्ये तुम्ही सुरू केली अकॅडमी. कशा प्रकारे, कशा कशा तुम्ही या ठिकाणी शिक्षण दिलं सुरुवातीला?
जेव्हा आपण बारामतीमध्ये उतरलो, म्हणजे साधारण आपल्याला आता एक 1.5 वर्ष होऊन जाईल बारामती उतरल्यानंतर, तर बारामतीमध्ये आम्ही सुरुवातीला 8वी ते 10वी फाउंडेशन आणि पुढे 11वी 12वी JEE नीटचं शिक्षण देण्याचा विचार करत होतो. पण या एकाच वर्षामध्ये आम्हाला पालकांकडून एवढे डिमांड तयार झाले की सर, तुम्ही 8वीच्या खाली सुरुवात करा, म्हणजे तुम्ही जर 6वीपासून सुरुवात केली तर आमच्या मुलांना तुमच्याकडे लवकर टाकता येईल. म्हणून आम्ही पहिल्या वर्षी 8वी ते 12वी केलं होतं, पण आता दुसऱ्या वर्षी आम्हाला पालकांच्या आग्रहास्तव 6वी ते 12वी करावं लागलं. त्याच्यामुळे आता द्रोणाचार्य अकॅडमी 2025चे जे ऍडमिशन सुरू करतोय ते 2025 मध्ये आपण 6वी ते 12वी पर्यंतचे ऍडमिशन घेतोय.
किती विद्यार्थी आहेत? 11वी 12वी असेल किंवा सहावी असेल, आठवी असेल?
द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये आपण लिमिटेड ऍडमिशन घेतो. म्हणजे आपण 11वी 12वी बद्दल स्पेशली बोलूया की आम्ही 11वीचे फक्त 40 ऍडमिशन घेतो जेईसाठी, 40 ऍडमिशन घेतो आम्ही नीटसाठी, असे मिळून 11वीचे आम्ही फक्त 80 ऍडमिशन घेतो. आणि आमचा पूर्ण टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ ह्या 80 ऍडमिशनवरतीच फक्त काम करत असतो. म्हणजे ह्या 80 ऍडमिशनला किंवा 80 विद्यार्थ्यांना जेव्हा आपण न्याय देतो तेव्हा आपण 81व्या ऍडमिशनचा विचार करू शकतो. पण सध्या तरी आमच्या बॅचेस लिमिटेड आहेत. एक द्रोणाचार्य अकॅडमीचा सिम्पल फंडा आहे की लिमिटेड स्टुडंट घ्या, छोट्या बॅचेस बनवा आणि चांगला रिझल्ट काढा. हेच द्रोणाचार्य अकॅडमीच्या यशामागचा फंडा आहे.
खरं तर एक सर प्रश्न राहून गेला सुरुवातीला, तुमचं शिक्षण काय आणि तुम्ही मुंबईमध्ये कधी सुरू केलं होतं हे सर्व?
मुंबईमध्ये मी सुरू केलं होतं 2013 साली. मी जेव्हा BE mechanical झालो, पुढे जाऊन मी ME in robotics केलं, PhD in robotics केलं from College of Engineering Pune. तेव्हा मी ठरवलं की शिक्षण क्षेत्रामध्ये उतरून आपल्याला काही बदल घडवून आणू शकतो का आपण, त्या उद्देशाने मी या क्षेत्रामध्ये उतरलो. आणि मुंबईमध्ये मग मी 2013 साली या क्लासेसमध्ये पडलो. मग क्लासेस सुरू केले, तिथे मी चांगले विद्यार्थी घडवले आणि मग तिथे घडवत असताना थोडीशी गावाशी नाळ जोडली होती म्हणून मग आपण बारामतीमध्ये आलो.
देश पातळीवरील JEE असेल, नीट असेल, खूप टफ एक्झाम आहेत. मग आपल्या अकॅडमीमध्ये कशा प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांची तयारी सुरू असते?
स्पेशल आपण जेव्हा JEE नीट बद्दल बोलतो तर ह्या नॅशनल लेवलच्या एक्झाम आहेत. कॉम्पिटिशन खूप टफ आहे, तगडं कॉम्पिटिशन आहे. मग ह्या तगड्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्या बारामतीसारख्या छोट्या शहरातली मुलं कशी सिलेक्ट होऊ शकतात याच्यावरती आम्ही एकदम मायक्रो लेवलला जाऊन प्लान करतो की प्रत्येक मुलाला सेपरेट कोचिंग द्या, पर्सनल अटेन्शन द्या, त्यांच्याकडून करून घ्या. जोपर्यंत आपण विद्यार्थ्यांना वेळ देत नाही तोपर्यंत विद्यार्थ्याचा रिझल्ट येऊ शकत नाही. त्यामुळे पर्सनल अटेन्शन द्या, कमीत कमी मुलं घ्या, त्या मुलांवरती पूर्ण फोकस टाका, पूर्ण टीम तुमची त्या मुलांच्या पाठीमागे पाठवा, तरच तुम्हाला त्या मुलांकडून रिझल्ट मिळू शकतो.
शिक्षणाव्यतिरिक्त सर तुम्ही कोणत्या ऍक्टिव्हिटी घेता नेमकी?
शिक्षणाबरोबर संस्कार आणि विज्ञानाबरोबर अध्यात्म हा मूळ द्रोणाचार्य अकॅडमीचा पाया आहे. या तत्वावरती द्रोणाचार्य अकॅडमी काम करत असते. कारण शिकून विद्यार्थी सुशिक्षित होऊ शकतो, पण त्याला सुसंस्कृत बनवायचं असेल तर संस्कारांची गरज आहे.
विज्ञानामुळे तुमची पिढी सुखी होऊ शकते, पण जर त्यांना समाधानी करायचं असेल तर अध्यात्माशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे ह्या जो आमचा मेन गाभा आहे अकॅडमी चालवण्याचा, की शिक्षणाबरोबर संस्कार आणि विज्ञानाबरोबर अध्यात्म, या मूळ तत्वावरती अकॅडमी चालत असते. पण या तत्वांबरोबरच आम्ही मुलांच्या मेंटल फिटनेसवरती काम करत असतो. म्हणजे मुलांचा मेंटल फिटनेस वाढावा म्हणून आम्ही वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी कंडक्ट करत असतो. मग त्याच्यामध्ये प्रार्थना असेल, प्रतिज्ञा असेल, योगा असेल, मेडिटेशन असेल, यासारख्या बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी अकॅडमीमध्ये कंडक्ट करून मुलांचा मेंटल फिटनेस वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. त्याचबरोबर आम्ही मुलांच्या फिजिकल फिटनेसवरती काम करत असतो. आता मुलांचा फिजिकल फिटनेस वाढावा म्हणून आम्ही मोबाईलवरती संपूर्ण प्रतिबंध आणून आम्ही मुलांना मैदानी खेळाकडे घेऊन चाललोय, की मुलं मैदानी खेळ खेळतील, एक्सरसाइज करतील, व्यायाम करतील, तेव्हा मुलं फिजिकली फिट होतील. त्यामुळे सिम्पल फंडा आहे की अभ्यासाच्या व्यतिरिक्त संस्कार असेल, अध्यात्म असेल, मेंटल फिटनेस असेल किंवा फिजिकल फिटनेस असेल, ही काळाची गरज झालेली आहे आणि अकॅडमी शिक्षणाव्यतिरिक्त या गोष्टींवरती सिरियसली काम करते.
भविष्यामध्ये पुढे बिझनेस एक्सपांड करण्याचा काय विचार आहे?
हा, मुळात तुम्हाला एक गोष्ट सांगतो की अकॅडमी हा बिझनेस नाही आणि मी कोणता बिझनेसमॅन नाही. मी एक साधा एज्युकेशनलिस्ट आहे, ज्याने स्वतःचं पूर्ण आयुष्य या शिक्षण क्षेत्रामध्ये वाहून घेतलेलं आहे. मग आता ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना माझ्याकडे आलेल्या विद्यार्थ्यांना जोपर्यंत मी 100% न्याय देऊ शकत नाहीये, तोपर्यंत मी एक्सपान्शनचा विचारच करत नाही. कारण बरेचसे पालक हे मोठ्या विश्वासाने त्यांची मुलं आमच्या हाती सोपवतात. जर त्या मुलांना आम्ही घडवूच नाही शकलो, त्यांना न्यायच देऊ शकलो नाही, तर मग आम्ही एक्सपान्शनचा विचार करावा का? त्याच्यामुळं क्वालिटी जर मेंटेन करायची असेल तर आपल्याला क्वांटिटीवरती कुठेतरी रिस्ट्रिक्शन आणलं पाहिजे. त्या मुलांना जेव्हा न्याय देऊ शकू, जेव्हा ते सॅटिस्फाय होतील आमच्याकडून, तेव्हाच आम्ही कुठेतरी एक्सपान्शनचा विचार करू. तोपर्यंत तरी माझा एक्सपान्शनचा कोणताही विचार नाही.
आपला एकूण स्टाफ किती आहे सर?
साधारण अकॅडमीमध्ये आता एक 17 ते 18 लोक काम करतात. टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ मिळून 17-18 लोक काम करतात आणि सगळी लोक माझ्याकडे ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी दिवसरात्र काम करत असतात.
अलीकडच्या काळात तुमच्या द्रोणाचार्य अकॅडमीची बरेच जण कॉपी करत असतात, त्याबद्दल काय सांगाल?
असं आम्ही थोडंसं बघत असतो सोशल मीडियावरती की द्रोणाचार्य अकॅडमीच्या ऍक्टिव्हिटी जर इतर अकॅडमी फॉलो करत असतील आणि त्याच्यातून त्यांच्या विद्यार्थ्यांना जर काही फायदा होत असेल तर मला आनंद आहे. कारण एक गोष्ट मी तुम्हाला खात्रीने सांगतो की द्रोणाचार्य अकॅडमीची जी शिक्षण पद्धत आहे ती शिक्षण पद्धत येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या शिक्षण पद्धतीला दिशा देणारे ठरणार आहे. आणि हे मी फार गांभीर्याने बोलतोय.
कारण आम्ही ज्या ऍक्टिव्हिटी आमच्या अकॅडमीमध्ये कंडक्ट करतोय त्या ऍक्टिव्हिटी अशा आहेत की ते मुलांना ऑलराऊंडर बनवणाऱ्या ऍक्टिव्हिटी आहेत. म्हणजे मला मुलांना सुशिक्षित बेरोजगार नाही बनवायचं, मला मुलांना 360 डिग्री, 360 डिग्री अँगलमध्ये मुलांना मला तयारी करून घ्यायची, जो की जगाच्या पाठीवरती कुठे जरी गेला तरी तो विद्यार्थी चमकला पाहिजे. त्याच्यामुळे समजा जर अकॅडमीची कॉपी जर इतर अकॅडमीकडून केली जात असेल तर चांगली गोष्ट आहे की आमची शिक्षण पद्धत इतर अकॅडमी कॉपी करतायत, याचा डेफिनेटली बारामतीच्या विद्यार्थ्यांना, महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना आणि देशाच्या विद्यार्थ्यांना फायदा होईल. याच्यातून आपला देशच पुढे जाणार आहे. तर मला आनंद आहे त्या गोष्टीचा. जरूर चांगल्या गोष्टी त्यांनी कॉपी कराव्यात, त्यांच्या मुलांचा फायदा करून घ्यावा. मुलांचा फायदा झाला, मुलं घडतील, मुलं घडली तर देश घडेल. गोष्ट चांगली आहे, आनंदाची गोष्ट आहे.
खरं तर सर, तुम्ही एक उच्च शिक्षित आहेत, मेकॅनिकल इंजिनिअरिंग क्षेत्रात तुम्ही शिक्षण घेतलं आहे, PhD केलं आहे, मात्र हे क्षेत्र तुम्ही निवडलं आहे.
बघा, दोन क्षेत्र फार महत्वाचे आहेत आपल्या समाजामध्ये. एक शिक्षण क्षेत्र आहे आणि एक दुसरं आहे ते मेडिकल म्हणजे वैद्यकीय क्षेत्र आहे. या दोन क्षेत्रामध्ये ही दोन्ही क्षेत्र डिपेंड आहेत शिक्षक आणि डॉक्टरांवरती. तर हे दोन क्षेत्र असे आहेत की याच्यामध्ये जर आपण इथिकल काम केलं तर आपली फार मोठी ओळख तयार होऊ शकते. इथिकल काम करणं फार गरजेचं आहे, आपली मोठी ओळख तयार होऊ शकते. आणि स्पेशली मी शिक्षण क्षेत्राबद्दल बोलायचं म्हटलं तर शिक्षण क्षेत्र हे असं आहे की या शिक्षण क्षेत्रातूनच सगळे प्रोफेशन तयार होतात. म्हणजे तुम्ही कोणताही पर्सन घ्या, कोणताही व्यक्ती तुम्ही घ्या, तो कुठंतरी कुठल्या तरी शिक्षकाच्या हाताखाली शिकूनच आलेला असतो. त्याच्यामुळं पिढी घडवण्याचं एक मोठं पुण्य आपल्या हातून होऊ शकतं या उद्देशाने मी या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. आणि ज्या देशाची शिक्षण पद्धत स्ट्रॉंग असते तो देश हा विकसितच बनतो. दुर्दैवाने आपण बऱ्याच वर्षांपासून विकसनशील आहोत, म्हणजे आपण डेव्हलपिंग कंट्री आहोत. डेव्हलप्ड कंट्री आपण तेव्हाच बनू शकतो जेव्हा आपल्या देशामधली शिक्षण पद्धत थोडी हेल्दी होईल. आणि ती शिक्षण पद्धत हेल्दी करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये आपला हातभार असावा म्हणून मी या क्षेत्रामध्ये उतरलोय.
2025च्या बॅचेसच्या कधीपासून ऍडमिशन सुरू होणार?
2025ची जी बॅच आहे, म्हणजे आता जून जुलैमध्ये सुरू होणारी जी बॅच आहे, याची आमची ऍडमिशन ऑलरेडीच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुरू झालेली आहे. बरेच जे कॉन्सियस म्हणजे आपण म्हणतो की जागरूक पालक जे आहे ते जागरूक पालकांनी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येच ऍडमिशन बुक केलेले आहे. कारण बऱ्यापैकी लोकांना आता माहिती झालेलं आहे की द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये लिमिटेड ऍडमिशन असतात. मग लिमिटेड ऍडमिशन असतात तर मग आपल्याला त्याच्यातली एक सीट मिळावी म्हणून पेरेंट्स लवकर ऍडमिशन घेऊन जातात. कारण त्यांना माहिती आहे की आपला मुलगा गर्दीत शिकणार नाहीये, आपला मुलगा हा लिमिटेड बॅचमध्ये किंवा लिमिटेड विद्यार्थ्यांमध्ये शिकणार आहे. त्याच्यामुळे ऍडमिशन आमची ऑलरेडी सुरू झालेली आहेत आणि आता जवळजवळ आमच्या ज्या बॅचेस आहेत ते फुल, एखाद्या महिन्यामध्ये आमच्या बॅचेस फुल होऊन जातील.
मुलांची राहण्याची सोय कशी असते?
जे बारामतीची मुलं आहेत ते अपडाऊन करतात किंवा घरूनच अकॅडमी अटेंड करतात. पण जी बारामती तालुक्याच्या बाहेरची मुलं आहेत त्या मुलांसाठी आपण हॉस्टेल आणि मेसची सुविधा केलेली आहे. तर मुलांना जे अपेक्षित आहे किंवा मुलांना ज्या मिनिमम फॅसिलिटी आहेत त्या फॅसिलिटी आम्ही हॉस्टेलमध्ये देतोय. मुलांना एक चांगलं जेवण आम्ही मेसमध्ये प्रोव्हाइड करतोय आणि आमच्या अकॅडमीमध्ये एक उत्तम दर्जाचं शिक्षणही प्रोव्हाइड करतोय आम्ही. तर बाहेरगावच्या मुलांना हॉस्टेल असेल, मेस असेल आणि शिक्षण हे एकाच रूफच्या अंडर सगळं आम्ही ते प्रोव्हाइड करतोय.
पालकांसाठी सर काय आव्हान कराल?
आता ग्रामीण भागातल्या पालकांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर ग्रामीण भागातल्या पालकांना आपल्या मुलांना शिकवण्यासाठी आतमध्ये खूप मोठी अशी रग आहे किंवा एक आपण म्हणू शकतो की खूप मोठी इच्छा आहे की माझा मुलगा शिकला पाहिजे, माझा मुलगा घडला पाहिजे. पण दुर्दैवाने ग्रामीण भागातल्या पालकांना एक गोष्ट समजत नाही की नक्की घडवायचं म्हणजे काय करायचं. म्हणजे नुसतं शिकवलं किंवा एखाद्या चांगल्या शाळेत टाकलं किंवा चांगल्या अकॅडमीत टाकलं तर आपला मुलगा घडणार आहे का? तर पालकांच्या हे लक्षामध्ये येत नाही. तर मुलांना नक्की घडवायचं म्हणजे काय करायचं, तर याच्या संदर्भामध्ये माझे बरेचसे सेमिनार होत असतात. हा विषय थोडा मोठा आहे, तर माझे बरेचसे सेमिनार होत असतात. तर मी सर्व पालकांना अपील करेल, आव्हान करेल की असा एखादा माझा सेमिनार तुम्ही अटेंड करा की ज्याच्यामध्ये तुम्हाला शिक्षणाचा खरा अर्थ कळेल. आणि तुम्हाला शिक्षणाचा जेव्हा खरा अर्थ कळेल तेव्हा डेफिनेटली तुम्ही तुमच्या मुलांना त्याच अँगलने आणि त्याच रस्त्यावर तुम्ही मुलांना घेऊन जाल. कारण शिक्षण म्हणजे ते नाही की आपण एखादी डिग्री घेतली की आपल्याला खूप पैसे मिळतील. शिक्षण म्हणजे सिंपल गोष्ट आहे की तुमच्या आवडत्या क्षेत्रामध्ये तुम्ही सखोल काम करा, सखोल काम करून एक उच्च पदापर्यंत पोहोचा म्हणजे शिक्षण. आता आपल्याकडची शिक्षणाची व्याख्याच थोडी वेगळी आहे की शिक्षण म्हणजे पैसे किंवा पैसे कमवायचं असेल तर शिक्षण घ्या. तर ही माझी थोडी डेफिनेशन शिक्षणाची वेगळी आहे. त्याच्यासाठी माझे आता एप्रिल आणि मे मध्ये सेमिनार होणार आहेत बारामतीमध्ये, काही ऑनलाईनही माझे सेमिनार होतील. तर पालकांनी ते सेमिनार अटेंड करावेत, कारण शिक्षण हा एवढा छोटा विषय नाही की मी आता 2 मिनिटात संपवावा. त्यामुळे असे सेमिनार जर पालकांनी अटेंड केले तर त्यांना शिक्षणाचा अर्थही कळेल आणि त्यांच्या मुलांना, त्यांच्या पाल्याला कोणत्या ट्रॅकवरती चालवायचे याची आयडिया त्यांना येऊन जाईल.
निश्चितच मुंबईसारख्या ठिकाणी तब्बल 13 वर्ष यशस्वीरित्या द्रोणाचार्य अकॅडमीच्या माध्यमातून पवित्र अशा ज्ञानदानाचे कार्य करणारे डॉक्टर अतुल सरांची द्रोणाचार्य अकॅडमी बारामती या ठिकाणी आपण आलो होतो. त्यांनी खरं तर मुंबई या ठिकाणी तब्बल 13 वर्ष या ठिकाणी यशस्वीरित्या ज्ञानदानाचे कार्य केलेले आहेत. एक उच्च शिक्षित मेकॅनिकल इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले डॉक्टर अतुल सरांनी मात्र या ठिकाणी आपल्याही मातृभूमीमधील विद्यार्थ्यांना आपण चांगलं ज्ञान देण्याच्या दृष्टिकोनातून बारामती या ठिकाणी द्रोणाचार्य अकॅडमी सुरू केली आहे आणि एकाच वर्षात या ठिकाणी ज्या काही बॅचेस आहेत त्या फुल झालेल्या आहेत. असे डॉक्टर अतुल सर आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी द्रोणाचार्य अकॅडमी बारामती.